नमस्कार अक्षर मित्र हो, आज पुन्हा एकदा आपण <clears throat> एका वेगळ्या विषयावर या ठिकाणी आपण अक्षरलेखन खडून कसं करायचं त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर बघा, आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी रेषा ओढून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला काही अक्षरे काढून दाखवणार आहे. मग या अशा उभ्या खडून किंवा असा उभा धरून अक्षरलेखन कसं करायचं किंवा देवनागरी अक्षरलेखन अशा लाईनमध्ये कसं करायचं, तर त्यासाठी एक सोपा मार्ग मी घेऊन आलो आहे आपल्यासाठी सगळ्यांसाठी. आपण लिहिता लिहिता खडू बघा असा धारदार होतो आणि याचा वापर आपण या ठिकाणी अक्षरलेखन देवनागरी म्हणजे जे सामान्य जे आपण फळ्यावर लिहितो, आता मी या ठिकाणी रेषा आखलेल्या आहेत, त्या रेषा आखलेल्यामध्ये आपल्याला अक्षरलेखन करायचं आहे. सामान्यपणे आपण कसं अक्षर काढलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, तर या ठिकाणी मी तुम्हाला काही अक्षरं तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर बघा, आता हे असं टोक काढलेलं आहे. टोक काढल्यानंतर हा आपल्याला अँगल जो आहे तो टेकलेला, म्हणजे या ठिकाणी टोक आहे ते टोक आपण आपण असा खडू धरायचा नाही, खडू आपण असा धरायचा, म्हणजे आपल्याला लिहिताना व्यवस्थित लिहायला येणार आहे. मग चला तर आता बघ बघा आपण मी तुम्हाला एक साधं एक ट्राय करून दाखवणार मी तुम्हाला. हा, हे खडू आपल्याला अशा प्रकारे आणि फिरवायचा, असा असा अँगल येतो त्याला बाण असल्यासारखा, आणि असा फिरवायचा. आपण ज्या ज्या वेळेस लिहायचं आहे त्या त्यावेळेस आपल्याला फिरवायचं आहे. म्हटल्यानंतर तो अँगल आपल्याला या ठिकाणी कायमस्वरूपी सापडणार आहे. पहा, हे झालं आपलं अ. त्यानंतर आपल्याला क काढून बघूया. बघा, देवनागरी अक्षरलेखनामध्ये हे झालं क. पहा, त्यानंतर य काढूया आपण. य झालेला आहे. त्यानंतर आपण ग काढूया. हे झालं आपलं ग. हा खडू आपण असा फिरवत राहायचा, मात्र हा खडू आपण असा फिरवत राहायचा. चला आता थोडासा आपण क्लोज घेऊया. बघा, आता या ठिकाणी आपण धरलेला आहे. आता आपण ळ काढूया. हे ळ झालेलं आहे. त्यानंतर आपण म काढूया.
हे झालं आपलं म. त्यानंतर आपण र काढूया. हे र झालेलं आहे. म्हणजे असे आपल्याला देवनागरी अक्षर लेखन करायला येते. त्यानंतर आपण आता इथं ल काढूया. बघा याला टोक आहे, बाण आल्यासारखं फिरवत राहायचं फक्त लिहिताना. बघा हे ल, हे ल झालेलं आहे. आता इथं टोक आपलं तुटलेलं आहे, ते ऑटोमॅटिक तुटतं, परंतु आपल्याला त्या ठिकाणी काही अडचण येत नाही. आता दुसरं ल काढूया आपण. हे असं ल, हे आपण असा खडू असा फिरवत राहायचा, म्हणजे याला बरोबर धार येते त्या ठिकाणी अक्षर काढत असताना. चला आता आपण या ठिकाणी क्ष काढूया. हे क्ष काढलेलं आहे. त्यानंतर आपण द काढूया. हा एकदम चांगला मार्गदर्शन व्हिडिओ तुम्हाला होणार आहे सर्व माझ्या अक्षर मित्रांना, त्याचबरोबर फलकावर जे लिहितात त्यांच्यासाठी पण. द, त्यानंतर ध काढूया आपण. या ठिकाणी आपण ध काढलेला आहे. छ पण काढूया इथं आपण. हे छ काढलेलं आहे. घ काढूया. घ काढलेला आहे. आता हे लिहिताना माझा हात बघा, माझी करंगोळी इथं टेकलेली आहे, म्हणजे मी सपोर्ट घेतलेला आहे हा करंगोळीचा. म्हणजे ही करंगोळी घेतलेली आहे, म्हणजे मला आदांतरी या ज्या कर्व ज्या आहेत हे कर्व मला या ठिकाणी काढायला येत आहेत. त्यानंतर आपण आपण श काढूया किंवा प काढून श काढूया. हे प काढलेलं आहे. पुन्हा श काढूया. याच घरातले आपण सगळे काढूया अक्षर, म्हणजे आपल्याला परफेक्ट समजतील. फ काढूया. फ झालेला आहे. बघा, म्हणजे आपल्याला हे जे टोक आहेत हे टोक तसंच राहिलेलं आहे. त्याचं एकदम टोकदार झालं की ते ऑटोमॅटिक ते कट होऊन जातं, परंतु त्याचा अँगल काय बदलत नाही. फ झालेला आहे. <clears throat> त्यानंतर भ काढूया. आता इथं बघा हे भ, हे भ, म ही काढूया आपण. या ठिकाणी हे म झालेलं आहे. म्हणजे आपल्याला याचा खडूचा आपल्याला जो बरोबर अँगल असा आपल्याला मिळतो, खडू फक्त फिरवत राहायचं. त्यानंतर आपण त्र काढूया. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी असंच काढलं होतं आणि त्यामध्ये त्र राहिला होता. बऱ्याच जणांनी मला सांगितले की सर त्याच्यातलं त्र विसरलाय किंवा लिहिला नाही तुम्ही. हे त्र झालेलं आहे. त्यानंतर आपण झ काढूया. बघा, हा झ या ठिकाणी खडू आपल्याला उभा खडू धरायचा कसा खडू, मी असा धरायला सांगितलेला आहे खडू. अशा प्रकारे जर आपण जर खडू धरला तर आपल्याला अशा प्रकारे अक्षरलेखन करायला येतं. आता आपण ड पण काढूया. आता ड झच्या घरातला आहे किंवा ड घ झ ई हे एकाच घरातले आले त्यांच्या अक्षरांच्या मांडणीनुसार. पहा, हे ड झालेलं आहे. त्यानंतर ळ आपण काढलेला आहे सुरुवातीलाच. आता आपण <clears throat> व काढूया. व, ब काढूया. हा ब. त्यानंतर आपण ह काढूया. पहा, हा खडू आपल्याला आहे तसाच आहे. ह, ह काढला. त्यानंतर आपण य काढलेला आहे, वर आपण ह काढलेला आहे. आपण ए काढूया याच्यातला. ए झालेला आहे हा. उ काढूया. उ झालेला आहे. श काढूया आपण. हा श झालेला आहे. स ही काढूया आपण.
हा स झालेला. ट काढूया. आता इथं खडू आपला हा मोडला. आता इथं आपला खडू मोडलेला होता, मग मी काय केलं की याला लगेच थोडासा असा घासून असा थोडासा आकार दिला त्याला. आपण ट काढतोय. ट. त्यानंतर आपण ठ ही काढतोय, ठ. त्यानंतर आपण थ ही काढतोय, थ. त काढतोय बघा, हा त या ठिकाणी आपण काढलेला आहे. त्यानंतर आपण ज्ञ काढतोय, पहा ज्ञ काढलेला आहे. म्हणजे आपल्याला अक्षरं कशी असतात ते आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा मी एक परिपूर्ण प्रयोग करत आहे. निश्चित आपल्याला हा अक्षर काढण्याचा एक प्रकार किंवा प्रयोग तुम्हाला आवडला असेल. आता पुढचं जे आहे ते आपल्याला अक्षर <clears throat> काढूया, म्हणजे आपण ज काढलेलं नाही, या ठिकाणी आपण ज ही काढूया. पहा, त्यानंतर आपण <clears throat> ग जे अनुनासिक आहे ते आपण या ठिकाणी काढतोय, ग. त्यानंतर आपल्याला न न नळाचा बघा हे न काढलेलं आहे आणि न न ज्याच्या बाणामधला जो न असतो तो हे या ठिकाणी आपण काढलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे जे अक्षरं आहेत ते अक्षरं आपण असा खडू थोडासा अँगलमध्ये करून या ठिकाणी अशा आपण अक्षरं काढू शकतो आणि सुंदर अक्षर आपण फलकावर सुद्धा अगदी वहीत काढल्यासारखं आपण करू शकतो. या दोन अक्षरामधली जी उंची जी आहे ती उंची साधारणपणे चार तीन ते चार सेंटीमीटर उंची आहे आणि या उंचीनुसार आपण ही अक्षरं काढलेली आहेत. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला. असेच अनेक व्हिडिओ आपल्यासाठी मार्गदर्शनपर येतील. आपण या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि फॉरवर्डही करा. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा.